जोपर्यंत टोलमाफी होत नाही तोपर्यंत मागे न हटण्याचा आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या धरणे आंदोलनात काँग्रेसचा पवित्रा. यावेळी काँग्रेस कार्यकर्त्यांनी किनी टोल नाक्यावर ठिय्या मारून महामार्ग रोखून धरल्यामुळे मोठी वाहतूक कोंडी, वाहनाच्या लांबच लांब रांगा. शुक्रवारी शिरोळ तालुक्यात घडलेल्या घटनेत कृष्णा नदीमध्ये ट्रॅक्टर पलटी होऊन अपघात झाला होता. यामध्ये वाहून गेलेल्या तिघांपैकी शुक्रवारी एकाचा मृतदेह सापडला होता. त्यानंतर आज शनिवारी माजी सरपंच अण्णासाहेब हसुरे यांचा मृतदेह शोध पथकाच्या हाती लागलाय, तर अजून एकाचा शोध सुरू. मुंबईतील होर्डिंग्जमुळे जीवितहानी होऊन सुद्धा अनधिकृत होर्डिंगवर कारवाई चलढकल चालू असल्यामुळे आदित्य ठाकरे यांनी महापालिका प्रशासनाला धारेवर धरलंय. लोअर परळमध्ये महाकाळ होर्डिंगवरील जाहिरात काढण्यात आली, मात्र लोखंडी ढाच जशाच तसाच, संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी. ऐन श्रावणात भाज्यांचे दर घसरल्याने ग्राहकांना मोठा दिलासा. शंभरी गाठलेला टोमॅटो आता चाळीस ते पन्नास रुपये प्रति किलो, तर इतरही भाज्यांचे दर उतरले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतल्याची माहिती. मुंबईतील बीडीडी चाळ पुनर्विकास, पोलीस वसाहतींचा पुनर्विकास, घरांची उपलब्धता अशा विविध विषयांवर चर्चा केली जाणार असल्याचे समोर. कोल्हापूर जिल्ह्यातील दख्खनचा राजा श्री क्षेत्र ज्योतिबा मंदिरातील आदिमाया चोपडाई देवीचे श्रावण षष्ठी यात्रा दहा ऑगस्टपासून. यात्रेची तयारी युद्धपातळीवर सुरू, तर यात्रेत उच्चांकी गर्दी होण्याच्या शक्यतेने नियोजनासाठी आढावा बैठक. बारा ज्योतिर्लिंगापैकी पुणे जिल्ह्यातील एकमेव असणारे श्री क्षेत्र भीमाशंकर येथे पवित्र शिवलिंगाचे दर्शन दोन महिने बंद. भीमाशंकर अभयारण्य एक व वनक्षेत्र अभयारण्य दोन भीमाशंकरमधील धबधब्यातील कुंडांमध्ये पाण्याच्या प्रवाहाचा व खोलीचा अंदाज न आल्याने अपघाताचे प्रमाण वाढण्याची शक्यता लक्षात घेऊन निर्णय घेतल्याची माहिती. मध्य रेल्वेच्या इगतपुरीजवळील कसारा घाटातील शनिवारी दरड कोसळल्याची घटना. दरड कोसळताना ती ओव्हरहेड वायर पडल्याने रेल्वे सेवा विस्कळीत. दरड हटवण्याचे व ओव्हरहेड वायर दुरुस्त करण्याचे काम युद्धपातळीवर सुरू.
जोपर्यंत एकनाथ शिंदे यांच्या अंगात रक्ताचा एक थेंब आहे तोपर्यंत ही योजना थांबणार नाही, असे म्हणत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विरोधी पक्षाकडून लाडकी बहीण योजनेबाबत होत असलेल्या आरोपांना उत्तर. मराठी माणसात भांडणे लावली जात आहेत, समाजा समाजात भांडणे लावली जात आहेत, आम्ही असले काम करत नाही. अब्दाली हे तुमचे हिंदुत्व असेल तर आम्ही तुमच्या हिंदुत्वाला मानत नाही, असे म्हणत पुण्यातील शिवसैनिकांच्या मेळाव्यातून उबाठा नेते उद्धव ठाकरे यांचा भारतीय जनता पक्षावर जोरदार हल्ला.